तर नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे super food hacks by Manisha या माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण काही क्लिनिंग टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत. Kitchen cleaning tips and tricks in Marathi वापरून तुम्ही तुमचं स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ आणि टापटीप ठेवा. तर चला आपण सर्व बघूया कोणत्या टिप्स आहेत त्या. Kitchen cleaning tips. Kitchen cleaning tips in Marathi. गॅस स्टोव्ह साफ करण्याची ट्रिक. गॅस बंद करा आणि थंड होऊ द्या. बेकिंग सोडा प्लस लिंबाचा रस लावा. 10 मिनिटे ठेवा आणि स्क्रबरने घासा. शेवटी कोरड्या कपड्याने पुसा. टीप नंबर 2, सिंक म्हणजेच आपली किचनची सिंक, बेसिन चमकदार ठेवण्यासाठी प्रत्येक दिवसाअखेर व्हिनेगरने सिंक स्वच्छ करा. दर आठवड्याला बेकिंग सोडा आणि व्हिनेगर वापरून डीप क्लीन करा. टीप नंबर 3, टाईल्सवरचे चिकट ग्रीस काढण्यासाठी 1 कप गरम पाणी प्लस 2 चमचे डिशवॉश लिक्विड, 1 चम्मच बेकिंग सोडा सर्व मिक्स करा. स्क्रबरने टाईल्स घासा. कोरड्या कपड्याने पुसा. टीप नंबर 4, फ्रीज साफ करण्याची पद्धत. सर्व सामान बाहेर काढा. गरम पाणी प्लस व्हिनेगरने आतील भाग पुसा.
लिंबाची साल ठेवल्याने फ्रीजमध्ये दुर्गंध येत नाही. ओव्हरहेड कपाट आणि चिमणी साफ करणे. कोमट पाण्यामध्ये लिक्विड डिटर्जंट मिक्स करून स्क्रबर वापरा. महिन्यातून एकदा डीप क्लीन करा. चिमणीसाठी डिग्रीसरचे स्प्रे वापरा. टीप नंबर दैनंदिन छोट्या क्लिनिंग ट्रिक्स. स्वयंपाक झाल्यावर लगेच झाऱ्याचे डबे, गॅस टेबल पुसा. रोज रात्री झोपण्याआधी सिंक रिकामी ठेवा. आठवड्यातून एकदा पूर्ण प्लॅटफॉर्म किंवा टाईल्स धुवा. किचनमध्ये नेहमी सुगंधी अत्तर किंवा नैसर्गिक फुलं ठेवा. नैसर्गिक उपाय, eco friendly kitchen cleaning tricks. लिंबाचा रस प्लस मीठ तांबे पितळ चमकवायला वापरा. Soda bicarb, vinegar sink, tiles, fridge क्लिनिंगसाठी वापरा. गव्हाचं पीठ प्लस बेसन ओव्हरहेड कॅबिनेटमधलं चिकटपणा काढण्यासाठी वापरा.
टिप्स 1, क्लिनिंग शेड्यूल ठरवा. सोमवारी टाइल्स, बुधवारी फ्रीज, शनिवारी चिमणी, ओव्हरहेड. जुनं ब्रश आणि टूथब्रश वापरा कोपऱ्यातल्या घाणीसाठी. लवकर झोपण्याआधी 10 मिनिटं किचन राऊंड करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच नवीन किचन टिप्स आणि नवीन रेसिपी बघण्याकरिता चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. वरील टिप्स आवडले असल्यास तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत नक्की शेअर करा आणि कमेंट करून सांगा. Thank you so much for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel. Super Food Hacks by Manisha.